मिळालेल्या माहितीनुसार तळोजा या ठिकाणी शिर्के रेसिडेन्सीमध्ये वरिष्ठांच्या परवानगीने छापा टाकला असता दोन नायजेरियन इसम नामे ओनेका हिलरी वय वर्ष पंचवीस व इसम नामे चिडीबेरे ख्रितोफर वय वर्ष एकोणचाळीस हे मिळून आले. त्यांच्याकडे दोन किलो md पावडर व एकशे चौऱ्याहत्तर ग्रॅम कोकेन असा एकूण पाच कोटी बासष्ट लाख सत्तर हजार रुपयाचा अंमली पदार्थ साठा मिळून आला आहे. तसेच सदर नायजेरियन इसम यांचा व्हिसा व पासपोर्ट संपलेला असताना देखील त्यांच्या कोणत्याच कागदपत्राची पडताळणी न करता, भाडे करार न करता तसेच सी फॉर्म भरणे बंधनकारक असताना देखील त्यांनी त्यांची पूर्तता न केल्याने घरमालक यांना देखील सदर गुन्ह्यात आरोपी करण्यात आले आहे. आरोपी नायजेरियन इसम घरमालक यांच्याविरुद्ध N D F S act, परकीय नागरिक कायदा, रजिस्ट्रेशन ऑफ फॉरेनर्स ॲक्ट, भारतीय न्याय संहिता, सरकारी कामात अटकाव करणे या अन्वये तळोजा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.